नमस्कार मित्रांनो, तर मी गावी आलोय बरं का, सकाळीच आलोय. बट आमच्या मयूर शेठचं दुकान आहे तिथं येऊन बसलोय सकाळपासून, कारण आई वडील घरी नस नव्हते त्यामुळे. तर ज्यावेळेस शहरातून गावी यायचं होतं ना मला, म्हणजे कालच माझा जो आनंद आहे तो आनंद असा गगनात मावून असा झाला होता, कारण आपल्या गावाकडे जातोय आपण. त्यात विशेष काही नाही बरं का, बट कसं असतं ज्यावेळेस आपण गावाकडून शहरात नोकरीसाठी वगैरे जातो ना, तर त्यावेळेस फक्त आपण आपलं घर नसतो सोडत, आपण आपलं घर, आपले आई वडील, आपले मित्र मंडळी या सगळ्यांना सोडून जात असतो. तर पुन्हा ज्यावेळेस आपण रिटर्न येतो ना, त्यावेळेस ह्याच मित्रांना आपण भेटणार असतो. त्यामुळे सगळ्यात जास्त आनंद तो असतो. कारण शहरात गेल्यानंतर काम, धावपळीचं जीवन, शहरातलं ट्रॅफिकमधलं जीवन, या सगळ्यामध्ये वेळ निघून जातो आणि या सगळ्या वेळेमध्ये आपले मित्र, आपला परिवार कुठेतरी आपल्यापासून दूर होत चालतो. त्यामुळे गावाकडे जेव्हा जेव्हा यायचा विषय होतो ना, त्यावेळेस मन असं आनंदून जातं ना, सांगू शकत नाही राव. चला आता आम्ही घरी जायचोय. घरी जाऊन आता मस्तपैकी आईच्या हाताने बनवलेली भाजी आणि भाकरी संध्याकाळी ताव मारणार आहे त्यावर. चला.